या देशात चोराला सोडून संन्यासाला शिक्षा दिली जात आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रात पुन्हा माणुसकीला काळीमा फासणारी घटना जालना येथील घडली. आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस, सणासारखा दिवस आपण हा साजरा करत असताना जालन्यामधील एक कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत असताना पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना भेटण्यासाठी थोडीशी तळमळ केली. त्या गरिबाच्या हातानं थोडासा प्रोटोकॉल तुटला असेल, कदाचित त्याला प्रोटोकॉलची माहिती नसेल, तो भेटण्यासाठी तिथं तळमळ करत होता. त्यात पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्याला वळून नेत असताना डी एस पी कुलकर्णी नावाचे कोणीतरी एक अधिकारी आहे, ते व्हिडिओमध्ये मागून येऊन फिल्मी स्टाईलने लात घालताना दिसत आहे. हे लोकशाहीला धोका आहे. खाकीचा माज एवढा पण चांगला नसतो. एखाद्या मोठ्या <clears throat> गुंडावर हे नियम तुम्ही लागू करताय का? जालन्यामध्ये अनेक अवैध धंदे चालत आहेत, त्यांचं काय? गरिबावर चोराला सोडून संन्यासावर शिक्षा हे कशामुळं? हे फार दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. या रीलला जास्तीत जास्त शेअर करा आणि समोरील अधिकारीला याचा जाब दिल्याशिवाय सोडायला नाही पाहिजे. कदाचित तो अधिकारी सस्पेंड झाला पाहिजे. हा व्यक्ती आतंकवादी, नक्षलवादी किंवा दोन नंबर काम करणारा नाही.